नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली पाचशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगड राजा, जात आहे लोकल, आवक आली नऊशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली एक हजार सातशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली चारशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली दोन हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड, आवक आली आठशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्व दर भेटले सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आलेली सतराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली तीनशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आली एक हजार पाचशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. नंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.